MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वाळूची ऑनलाईन प्रणाली डोकेदुखी वाढवणारी.
सरपंच संघटनेचा जनतेचा या प्रश्न.
ऑनलाईन प्रणाली तात्काळ बंद करून ऑफलाईन वाळू सुरू करा, सरपंच संघटनेची मागणी. अनेकांना स्वतःचे घर नव्हते, तर काहींचे कच्चे आणि कुळाचे होते. पाऊस, वारा आदी आपत्तीने घर पडण्यासारखे झाले होते. अशावेळी मोदी आवास योजना, शबरी घरकुल योजना, रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घर मंजूर झाले. मात्र लाभार्थ्यांचे स्वप्न अपूर्ण राहत असल्याचे चित्र ग्रामीण भागात आहे. तालुक्यातील वाळूची ऑनलाईन प्रणाली डोकेदुखी वाढवणारी असल्यामुळे वाळू अभावी बांधकाम पूर्णतः रखडले असून वाळू मिळत नसल्यामुळे लाभार्थ्यांनी घर बांधकाम करावे कसे, विहीर बांधकाम कसे करावे असा मोठा प्रश्न उभा ठाकला असतानाही ऑनलाईन प्रणाली बंद करून ऑफलाईन पद्धतीने वाळू तत्काळ उपलब्ध करून द्यावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेच्या वतीने मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केली. या संदर्भात तालुका अध्यक्ष अविनाश लांबट यांच्या नेतृत्वात मारेगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. विशेष म्हणजे तस्करांना गब्बर करण्याची ही ऑनलाईन प्रणाली असून घरकुल पात्र लाभार्थ्यांना आर्थिक संकटात ढकलण्यापलीकडे दुसरं काही दिसत नाही. आतापर्यंत तालुक्यातील किती लाभार्थ्यांना वाळू मोफत मिळाली याबाबत कळायला मार्ग नाही. परिणामी घरकुल योजना, विहीर योजना व इतर बांधकाम करण्याकरिता वाळू उपलब्ध होत नसल्यामुळे त्यांचे बांधकाम रखडले आहे. त्यामुळे वाळू ऑनलाईन प्रणाली तत्काळ बंद करून ऑफलाईन किंवा पूर्वीप्रमाणे वाळू उपलब्ध करून द्यावे अशी मागणी सरपंच संघटना, घरकुल लाभार्थी, बिल्डिंग मटेरियल व नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे. निवेदनावर सरपंच संदीप कारेकर, सरपंच प्रवीण नान्हे, सरपंच श्रीकांत गौरकार, उपसरपंच सुरेश लांडे, उपसरपंच प्रशांत भंडारी, माजी सरपंच चंद्रकांत धोबे, सरपंच श्रीकांत गौरकार आदींनी दिले आहे.
आज महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेच्या वतीने तहसीलदार मारेगाव येथे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. निवेदन असं आहे की आज घरकुल मोठ्या प्रमाणात शासनाने दिलेले आहे, रोजगार हमीच्या विहिरी दिलेल्या आहे, परंतु मारेगाव तालुक्याला कुठेही रेती भेटून नाही राहिली. आज जर लाभार्थी जर इथे ऑनलाईन करायला आला तर त्यांना तासनतास बसून राहावे लागते, त्यांचं ऑनलाईन होत नाही, त्यांना वारंवार जाणं येणं करायला लावते. एक तर तुम्ही ऑफलाईन पद्धत चालू करा, नाही तर जुनी पद्धत चालू करा, या प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जर हे रेती 8-15 दिवसात जर भेटली नाही तर येत्या 10-12 दिवसात आम्ही लाभार्थ्यासहित रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू. या ठिकाणी एवढं सांगतो.
संघटना मारेगाव तालुका सरपंच संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांना तहसीलदार मारेगाव यांच्यामार्फत निवेदन सादर केले आहे. विषय लाभार्थ्यांना घरकुल असो की जनरल सामान्य लाभार्थ्यांना रेतीचा पुरवठा न झाल्यामुळे आणि रेती ऑनलाईन पद्धत ही किचकट असल्यामुळे ऑफलाईन म्हणा किंवा डायरेक्ट जुन्या पद्धतीत म्हणजे परवाना देऊन त्या पद्धतीत रेती देण्यात यावी. आणि माझं स्वतःचं ऑनलाईन करून आहे, पण मला केव्हा डेपोला केव्हा रेतीच्या डेपोला केव्हा रेती जमा होते आणि माझा तर सरळ असा आरोप आहे की रेतीच्या डेपोच्याच इथं साठे लोटे असून त्यांचेच माणसं आधार कार्ड घेऊन इथं हजर असतात आणि तात्काळ त्यांनी आपल्या आधार कार्डवर सँक्शन करून रेतीचा पुरवठा स्टॉक साठा मारत आहे, असा माझा आरोप आहे. म्हणून सर्व प्रशासना आणि शासनाला माझी विनंती आहे की रेतीचा ओपन खुली करण्यात यावी, सर्वसाधारण माणसाला सुद्धा रेती मिळाली पाहिजे असं माझं मत आहे.